अपघाताच्या अनेक घटना दररोज समोर येत असतात. यातील काही घटना मन हेलावून टाकणाऱ्या असतात. काहींमध्ये थोडक्यात प्रवाशांचा जीव वाचतो आणि ते मृत्यूच्या दारातून परत येतात, तर काही घटनांमध्ये लोकांचा जीवही जातो. अशीच एक हृदय पिळवटून टाकणारी घटना आता छत्तीसगडची राजधानी असलेल्या रायपूरमधून समोर आली आहे. या अपघातात दोघांचा मृत्यू झाला आहे. पुन्हा एकदा अतिवेगाने दोघांचा जीव घेतला. रायपूरमध्ये भरधाव दुचाकीस्वार दुभाजकाला धडकल्याने झालेल्या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला. मृत तरुण आणि तरुणी हे रायपूर आणि कावर्धा जिल्ह्यातील रहिवासी असल्याचं सांगण्यात येत आहे. सध्या पोलिसांनी दोघांचेही मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवले आहेत. हे प्रकरण रायपूरच्या माना पोलीस स्टेशन परिसरातलं आहे, ज्यात PTS परिसरात मोटारसायकलवरून VIP रोडने विमानतळावर निघालेल्या तरुणीचा रस्ते अपघातात मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार दुचाकीस्वार तरुणीचा दुभाजकाला जोरदार धडक बसल्याने मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत आहे. टक्कर इतकी जोरदार होती की टक्कर झाल्यानंतर मुलगी 40 मीटर अंतरावर उडून पडली. या घटनेत दोघांचा जागीच मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी रात्री 1:15 वाजण्याच्या सुमारास तरुण आणि तरुणी दुचाकीवरून विमानतळाकडे फिरण्यासाठी निघाले होते. मात्र तिकडे जात असतानाच PTS चौकाजवळ झालेल्या अपघातात दुचाकीस्वार तरुण आणि तरुणीचा जागीच मृत्यू झाला. अमन तिवारी असं मृताचं नाव असून त्याचं वय 22 वर्ष आहे. तो कावर्धा जिल्ह्यातील रहिवासी आहे. तर मृत मुलगी अदिजा पोद्दार हिचं वय 21 वर्ष आहे. ती DD नगर रायपूरची रहिवासी आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत माना कॅम्प पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे.